श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला एकेचाळीसावा सर्ग वाचूया. श्रीरामांच्या वनागमनाने राण्यांचा विलाप आणि नगरजनांची शोकाकुल अवस्था. पुरुषसिंह श्रीरामांनी मातांसहित पित्यासाठी दुरूनच हात जोडले. त्याच अवस्थेत जेव्हा ते रथातून नगरातून बाहेर जाऊ लागले त्यावेळेस राणीवासातील राण्यांचे मोठाच हाहाकार माजला. त्या रडत म्हणू लागल्या, जे अनाथ, दुर्बल व शोचनीय लोकांची गती शरण शरणस्थान होतं ते आमचे नाथ श्रीराम कोठे चालले आहेत? ते कोणाकडून खोटा कलंक लागल्यावर सुद्धा रागवत नव्हते आणि रागवलेल्या सर्व लोकांना समजावून प्रसन्न करीत होते. ते दुसऱ्यांच्या दुःखातही सहभागी होणारे राम कोठे चालले आहेत? महातेजस्वी महात्मा श्रीरामांनी आपली माता कौसल्येशी जसं वागायचे तसंच आमच्याशीही वागायचे. कौस कैकयीमुळं त्रासात पडलेल्या महाराजांनी वनवासात जाण्यास सांगितल्यावर आमचे व सर्व जगाचे रक्षण करणारे श्रीराम कोठे चालले आहेत? महाराज फारच बुद्धिहीन आहेत की जे जीवजगताचे आश्रयभूत धर्मपरायण सत्यव्रती श्रीरामांना वनवासासाठी देशाबाहेर काढीत आहेत. या प्रकारे त्या सर्व राण्या वासरापासून ताटातूट झालेल्या गायींप्रमाणे दुःखवार्ता होऊन उच्च स्वरात क्रंदन करू लागल्या. अंतःपुरात तो मोठा आर्तनाद ऐकून पुत्रशोकाने संतप्त झालेले महाराज दशरथ फारच दुःखी झाले. त्या दिवशी अग्निहोत्र बंद झाले. गृहस्थांच्या घरी भोजन बनलेच नाही. प्रजेने काही काम केले नाही. सूर्यदेव अस्तास गेले. हत्तींनी तोंडात घेतलेला चारा सोडला. गायींनी वासरांना दूध पाजले नाही आणि आपल्या पहिल्या वहिल्या मुलांना जन्म देणाऱ्या माताही प्रसन्न झाल्या नाहीत. त्रिशंकू, मंगल, गुरु, बुध आणि सर्व ग्रह, शुक्र, शनी वगैरे ग्रह रात्री वक्रगतीने चंद्राजवळ पोहोचून दारुण होऊन स्थिर झाले. नक्षत्रांची कांती फिकी पडली आणि ग्रह निस्तेज झाले. ते सर्वच्या सर्व आकाशात विपरीत मार्गावर स्थिर होऊन धुरकटल्यासारखे दिसत होते. आकाशात असलेली मेघमाला वायुवेगाने उसळलेल्या समुद्राप्रमाणे वाटत होती. श्रीराम वनात जाण्याच्या वेळेस तेथे भूकंप झाला. सर्व दिशा व्याकुळ झाल्या. तेथे अंधकार झाला. कोणताच ग्रह वा नक्षत्र प्रकाशित होत नव्हता. सर्व नागरिकांची दशा अगदी दीन झाली. सर्व अयोध्यावासी लोक शोकसंतप्त होऊन महाराज दशरथांना दोष देऊ लागले. रस्त्यावर असणारा कोणताच माणूस प्रसन्न दिसत नव्हता. सर्वांची तोंडे अश्रूंनी भिजलेली होती आणि सर्व शोकमग्न होते. शीतल वारे वाहत नव्हते. चंद्र सौम्य दिसत नव्हता. सूर्यालाही जगाला उचित प्रमाणात प्रकाश वा उष्णता देता येत नव्हती. सारे जग व्याकुळ झाले होते. बालके मातापित्यांना विसरली होती. पती पत्नीला विसरले होते. भाऊ भाऊ एकमेकांचे स्मरण करीत नव्हते. सर्वजण फक्त श्रीरामांचेच श्रीरामांचेच चिंतन करीत होते. जे श्रीरामांचे मित्र होते ते सर्व तर आपली शुद्ध बुद्ध हरवूनच बसले होते. शोकभाराने संतप्त होऊन जे रात्री झोपलेही नव्हते. याप्रमाणे सारी अयोध्या नगरी श्रीरामांच्या विरहाने व भय व शोकाने प्रज्वलित होऊन देवराज इंद्ररहित मेरुपर्वतासहित जी पृथ्वी डगमगते त्याप्रमाणे घोर अशा कोलाहलात पडली होती. हत्ती, घोडे व सैनिक यांच्यासहित त्या नगरीत भयंकर आर्तनाद होऊ लागला. इथे एकेचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण बेचाळीसावा सर्ग वाचूया. राजा दशरथाचे पृथ्वीवर पडणे, श्रीरामांसाठी विलाप, कैकयीस स्वतः जवळ येण्यासाठी मना करणे, तिचा त्याग, कौसल्येच्या भावनात भवनात येणे, श्रीरामांसाठी दुःखाचा अनुभव. वनात निघालेल्या श्रीरामांची रथाची धूळ जेथपर्यंत दिसत होती तेथपर्यंत इक्ष्वाकू वंशाच्या स्वामीने राजा दशरथाने आपली दृष्टी स्थिर केली होती. तेथून ती दूर झाली नाही. तो आपल्या अत्यंत धार्मिक प्रिय पुत्रास जोपर्यंत पाहत होता तोपर्यंत पुत्रास पाहण्यासाठी त्याचे शरीर जणू जमिनीवर चढत राहिले. उंच उंच होऊन तो त्यांच्याकडे निरखून पाहत होता. आता राजांना श्रीरामाच्या रथाची धूळही दिसत नव्हती. तेव्हा तो अत्यंत आर्त व विषादग्रस्त होऊन पृथ्वीवर पडून राहिला. त्यावेळी त्याला आसरा देण्यासाठी त्याची धर्मपत्नी कौसल्यादेवी उजव्या बाजूने आली व सुंदरी कैकयी त्याच्या डाव्या अंगाने येऊन पोहोचली. कैकयीस पाहताच नय, विनय, धर्म आणि संपन्न अशा दशरथाची समस्त इंद्रिय व्यथित झाली. तो म्हणू लागला.
पापपूर्ण विचार करणाऱ्या कैकयी, तू माझ्या अंगास स्पर्श करू नकोस. मी तुला पाहूही इच्छित नाही. तू माझी भार्या नाहीस की बांधव बांधवीही नाहीस. तुझा आश्रय घेऊन जे ज जीव निर्वा जीवन निर्वाह करतात त्यांचा मी स्वामी नाही की ते माझे परिजन नाहीत. तू केवळ धनात आसक्त राहून धर्माचा त्याग केला आहेस, म्हणून मी तुला त्याग मी तुझा त्याग करतो. तुझ्याबरोबर पाणिग्रहण केलं आहे. तुला बरोबर घेऊन अग्नीस प्रदक्षिणा केली आहे. तुझ्याबरोबरचा हा संबंध मी इहलोक व परलोक यातही सोडून देतो. माझा पुत्र भरतही जर विघ्नबाधारहित राज्य प्राप्त करून प्रसन्न झाला तर तो माझ्यासाठी श्राद्धात जे पिंड, जल इत्यादींचं दान करील तो मला प्राप्त न व्हावं. त्यानंतर शोकाने कातर बनलेली कौसल्यादेवी त्यावेळी धर्तीवर पडल्याने धुळीने व्याप्त झालेल्या महाराजांना उठवून त्यांच्यासह राजभवनाकडे निघाली. जणू कोणी जाणूनबुजून स्वेच्छापूर्वक ब्राह्मणाची हत्या केली असून प्रज्वलित अग्नीस स्पर्श करीत आहे, असे करून संतप्त होत आहे. त्याचप्रमाणे धर्मात्मा राजा दशरथ स्वतः दिलेल्या वरदानामुळे वनगमन करणाऱ्या श्रीरामांचे चिंतन करून अनुतप्त झाला. राजा दशरथ वारंवार मागे वळून रथाच्या मार्गावर दृष्टी टाकण्याचे कष्ट करीत होता. त्यावेळी त्याचे स्वरूप राहुग्रस्त सूर्याप्रमाणे अधिक शोभा पावत नव्हते. तो आपल्या प्रिय पुत्राचे वारंवार स्मरण करीत होता. दुःखाने आतुर बनून तो विलाप करीत होता. आपला पुत्र नगरीच्या बाहेर सीमेच्या पलीकडे पोहोचल्याचे समजून म्हणून म्हणू लागला, हाय, माझ्या पुत्रास वनात घेऊन जाणाऱ्या श्रेष्ठ वाहनांनी घोड्यांची पदचिन्ह तर मार्गात दिसत आहेत, परंतु त्या महात्म्या श्रीरामांचं दर्शन मात्र होत नाही. हा माझा श्रेष्ठ पुत्र श्रीराम चंदनानं चर्चित बनून तक तक्याचं साह्य घेऊन उत्तम शय्येवर सुखानं शयन करीत असे. उत्तम अलका अलंकारांनी नटलेल्या सुंदर स्त्रिया त्याला पंख्यांनी वारा घालीत असत. असा हा माझा पुत्र निश्चितच आज एखाद्या वृक्षाच्या मुळाच्या आश्रयानं वा एखादं काष्ठ वा एखादा दगड उशाला घेऊन भूमीवर शयन करीत असेल. त्याच्या अंगावर धूळ साचली असेल. एखाद्या दीनाप्रमाणे लांब श्वास घेऊन तो त्या भूमीवरून कसातरी उठत असेल.
जणू एखाद्या झऱ्यापाशी गजराज उठून जातो. निश्चयानं वनातून राहणारी माणसं लोकनाथ महाबाहू श्रीरामास तिथं एखाद्या अनाथाप्रमाणे निघून जाताना पाहतील. जी सदा सुख भोगण्यासच योग्य आहे ती जानकीची जनकाची प्रिय पुत्री सीता आज अवश्य काट्यांवर पाय पडल्याच्या व्यथेचा अनुभव घेऊन वनात गेली असेल. ती वनातील कष्टांना अनभिज्ञ आहे. तेथील व्याघ्रादी हिंसक प्राण्यांच्या गंभीर व रोमांचकारी गर्ज गर्जन तर्जन ऐकून ती नक्कीच भयभीत होऊन जाईल. अगे कैकयी, तू तुझी कामना सफल करून घे आणि विधवा बनून राज्याचा भोग घे. मी तर पुरुषसिंह रामाच्या शिवाय जीवित राहू शकणार नाही. अशा प्रकारे विलाप करणाऱ्या राजा दशरथाने स्मशान घाटावरून स्नान करून आल्याप्रमाणे मनुष्यांच्या गर्दीतून वाट काढून आपल्या शोकपूर्ण अशा उत्तम भाव भवनात प्रवेश केला. त्याने पाहिले, अयोध्यापुरीच्या प्रत्येक घराचा बाहेरील ओटा व आतील भाग शून्य दिसत होता, कारण घरातील सर्व लोक श्रीरामांच्या मागे गेले होते. बाजार हाटही बंद होता. नगरात जे थोडे लोक होते तेही अत्यंत क्लांत, दुर्बल, दुःखाने आतुर झाले होते. मोठमोठ्या रस्त्यावरही अधिक माणसे जाता येताना दिसत नव्हती. सर्व नगराची अशी अवस्था पाहून श्रीरामांबद्दल चिंता व विलाप करून राजा आपल्या प्रासादात खिन्न होऊन शिरला, जणू मेघमंडळात सूर्य लपत होता. श्रीराम, लक्ष्मण, सीता यांनी रहित असे जे राजभवन महान अक्षोभ्य जलाशयाप्रमाणे वाटत होते, त्याच्यातील नागांना गरुड उचलून घेऊन जात होते. त्यावेळी विलाप करणाऱ्या राजा दशरथाने गदगद वाणीने द्वारपालांना मधुर, अस्पष्ट, दीनतायुक्त व स्वाभाविक स्वररहित अशी एक आज्ञा केली. मला त्वरित श्रीराम माता कौसल्येच्या घरी पोहोचवून द्यावं, कारण आता माझ्या हृदयास कुठंच शांती मिळणार नाही. असे म्हणणाऱ्या राजा दशरथास द्वारपालांनी मोठ्या विनयाने राणी कौसल्येच्या भवनात पोहोचविले. त्यांनी त्याला पलंगावर निजविले. तेथे कौसल्येच्या भवनात प्रवेश करून पलंगावर आरूढ झालेल्या राजा दशरथाचे मन चंचल व मलिन बनले होते. दोन पुत्र, पुत्रवधू सीता यांच्या विशे शिवाय ते भवन चंद्रहीन आकाशाप्रमाणे श्रीहीन दिसू लागले होते. ते पाहून त्या पराक्रमी महाराजाने एक बाहू वर उंचावून उच्च स्वराने विलाप करीत म्हटले, हो रामा, तू आम्हा मातापित्यांचा दोघांचाही त्याग करून गेलास. जे नरश्रेष्ठ चौदा वर्षांच्या अवधीत जीवित राहतील आणि अयोध्येस परत आलेल्या श्रीरामांना हृदयाशी धरून भेटतील तेच वास्तवात सुखी होतील. त्यानंतर कालरात्री समान येणाऱ्या रात्रीच्या वेळी राजा दशरथ अर्धी रात्र झाल्यावर कौसल्येस म्हणाला, कौसल्ये, माझी दृष्टी तर श्रीरामाच्या बरोबरच गेली. ती अद्यापि परत आली नाही. म्हणून मी तुला आता पाहू शकत नाही. एकदाच तू आपल्या हातानं माझ्या शरीरास स्पर्श तर कर ना. शय्येवर पडलेल्या महाराज दशरथ श्रीरामांचेच चिंतन करीत होता. लांब श्वास घेणाऱ्या पतीकडे पाहून देवी कौसल्या अत्यंत व्यथित होऊन त्याच्याजवळ येऊन बसली आणि मोठ्या कष्टाने विलाप करू लागली. इथे बेचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण त्रेचाळीसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.